हे तात्पुरतं नंतर मी सगळं सांगणार.
ए किसन काका हो चालेल.
हे फिक्स
ए आप्पा, हे झाड गांजाचं इकडे घे रे मागे.
पुढे
गांजाचं
दाबो ना खाली मोर तिकडे
हे बघा,
याच्यामध्ये यायचं
ते खाली नाही येणार.
नाही, इकडे ते राहील असं झालं. नाही, पिल्लर नाही काय तासळलेलं.
हा वरती यायला हा असं यायला पाहिजे ना.
हे घे इथं मध्ये ठेव. पा- पाच पाच अंक नंबर इथं आला पाहिजे.
हे आपलं तात्पुरत्या स्वरूपात करतो.
तात्पुरतं.
आमचा सर्वेर येईल. अजून याच्यात बाउंड्री फिक्स करायची शंभर टक्के आपलं हे आमचे आमचे काही सर्वेर येतील, सर्वेर येऊन शंभर टक्के बाउंड्री फिक्स करणार.
चालेल चालेल, काय असेल ते, जे काय असेल ते कायद्याने
हे तात्पुरत्या स्वरूपात चाललं आपलं.
तुमचे सर्वर आल्यावरती आमचे असणारे शेजारी ग्रामस्थ त्यांना आधी
हा,
नाही, हा सेंटर न म्हणते
तुम्ही कळवा आणि ते ग्रामस्थ आणि आम्ही गाव म्हणून उभे राहू.
निश्चित आपण ग्रामपंचायतला कळवणार ना.
ठीक, येस, अगदी बरोबर.
आम्ही ग्रामपंचायतला पत्र देईल, या या दिवशी आमचे सर्वेर येणार आहेत, या दिवशी उपस्थित राहा.
हा चालेल, ओके.
ओके, हे चाललंय आपल्या तात्पुरत्या स्वरूपात चाललंय.
हो हो
सेंटर इथं
ओके, हा
दहा दहा फूट कुठे आहे त्याच्यावर टाक बाळा, चल.
एक मिनिट. नाही नाही, यांनी कुठे दिली स्वप्न?
हे सा
पाच हे काय माझ्या पायाच्या बरोबर आहे. चला. हा
हा सेंटर ना
हा, हे घ्या रे तिकडून दगडी लावायचं ना, फक्की मारत पटापटा.
ए ती बाटली टाका, ती
इकडे इकडे
ए लांब रे बाळा.
ए गांधी, हा बोल ना टाका.
हा लावले ते तसं तसं पडणारच नाही.
असं
जास्त
चला, तिथं दगड
गांधी दगड लाव तिथे,
उलट हाताने चांगले टाकताय.
तिथं वर घ्या.
चल,
चला पुढे पुढे चला, टेप सोडा.
हाताने टाका बस. दगड घे इथं, चल.
ए इकडून
हे कोणतरी उभं राहिले बघा तिकडे.
त्या उभा राह तिथं
वर वर उभा राह वर.
खांबाच्या सरळ खांबाच्या
हा राह उभा.
खांबाच्या. हा मी काय म्हणलं बारा फूट धरा ना, वरले बाजून धरा दोन ते.
करता येईल.
घ्या इथं घ्या. हो
सरळ हे हा या इथे हे उभे आहेत ना आर्मी शर्ट तिथे.
ना, तिकडे येऊ ना आपण. हा हा, तुम्ही सपोज इकडे
हा
आहे ना, खाली बांधणीत आहे ना.
इथं करा ना मार्किंग पटकन करायचं तुम्ही.
एक घ्या ना रे टेप. रे टेप कोणा काय टेप?
माझ्याकडे
इथं घ्या, हे काय इथं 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 घ्या, इथं घ्या, ए, या ना इकडे अण्णा, पुढे इथे ना
अहो तुम्ही टेपून काढा तर उघडा उघडा बघा सारखा मागू मामा.
हा किती घ्यायचं?
तिथं हे सेंटर
पाच. दपा दपा घ्या टाकून चला. दगड ठेवा बरं का, दगड ठेवा बाळा. या बाजूने दगड ठेवा. दगड
तिथं करा ना ते. हा तिथे उभे राहायचे.
या
थांबा, थोडं तुम्ही ते थोडं
आणि इकडे मधले बघा ते जमा. तिकडे बस करा मार्केट.
हे वरच तार आहे, त्याच्या अंदाजे थोडं इकडे तिकडे सरा.
तारावर काढू आता खांबे काढू.
अरे कशाचं मार्किंग करतायत?
रस्ता
रस्ता कोण करतोय रस्ता?
सोनवणे, सोनवणे, शरद दादा सोनवणे.
सोन शरद दादा सोनवणे, बरोबर.
ए, इथं या, इकडे ना.
वाणी साहेब उभे आहेत का? सारी आणलेली होती आपण, सारी काढला गेली परत. कडेला एक म्हणजे हलणार नाही दरवाजा म्हणून. हेच ना का माझा पाय
नाही, थोडं इकडे खाली हे दगड सिमेंट ठेवलं ना, हे बघा सिमेंट हात येते, ते चप्पल त्याने ठेवलेली इथे.
हा. हा, ओके ना, दगड ना.
हा.
ठीक. बघा पोरगा तिकडे पुढे पायावर पायावर
ते कोणी उभा राहिलं ना, आबाजूचा पॉईंट फिक्स केला ना.
हा, लांबून काय होतं ते आणि काय ग
बघा बुवा आता काय करायचं.
नाना म्हणते ये सफर राहू द्या घरावर.
हा, नाही नाही झालं तरी आपण तिकडे गेलं पाहिजे बाहेर.
पुढे गेले ऐका ना, इथे या ना, एक कडेला आहे ना,
अहो, पटकनी कार्तिक बांधले मामा पटकन काय
बाबा तिथं पॉईंट बरोबर. मामाचा पॉईंट बरोबर निरगिली.
सेंटर आहे का? निरगिला सेंटर होय.
हा निरगिलीच सेंटर मामा.
पिलर ते तिकडे आहेत लावलेले.
हा
पिलर
हा कोणची?
बाबा नमस्कार, काय नाव तुमचं?
करम.
काय चाललंय सध्या?
काय नाही.
एवढी गर्दी?
रस्ते रस्ते
रस्त्यासाठी
रस्ता झाला पाहिजे ना?
हा, रस्ता झाला पाहिजे.
आतापर्यंत कसे जायचे?
जायचं तसंच आपलं कसं तरी.
मग आता पुढाकार कोणी घेतलाय?
स्वप्नील भाऊनी.
स्वप्नील भाऊनी.
हा.
स्वप्नील भाऊच्या पाठीशी का?
हा.
परिस्थिती
आता शिंगाल पाहिजे.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
ते पोल कोण लावले?
हा बरोबर आहे, बरोबर आहे,
त्यांचं जमिनीचं शेतकरी.
बरोबर आहे बंटी. अरे इथं येल येल येल. हा बस थांबला आला परत मध्ये आता.
होय, आता कुठपर्यंत जायचं असं नदीपर्यंत?
हम्म नाही हो मंदिर यांना टाइम, यांना टाइम नाही, यांना गुजरात जायचं आता.
मंदिरापर्यंत.
हा का? गणपती एकाकडे
तिकडे बाईट आहे
ते पहिले
सर, पण दोन महिन्याच्या अगोदर काढून घे बाळा.
कुठे शिराळ
नाही ते याच्यावाली वापरतील ती डांबरावाली.
महाराजांचा काही विरोध नाही.
नाही नाही, चांगले काम. ए दगडी उचकता नीट उचका रे गांधी, दगडी नीट उचका.
उलट पहिलं सांगा.
काम वाढवलं नाही नाही.
आता एकदा पाण्यात नाही टाकते.
वरची बाजू खर्च वाढला ना यांनी, तर थोडस काय केलं तरी खूप जास्त लागतं. लक्ष ते वाचायचं नाही म्हणत मी काही. ते इकडे म्हणजे नाही जाणार आता. दोन जागा वाचवायच्या दोन तुझं तेवढी जागा आणि दोन एकच जागा एवढी नामा नाना.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.